नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आपण संपूर्ण आयुष्य एका मार्गावर चालत राहतो, भक्ती करतो, उपास तापास करतो, पण तरीही मनशांती आणि समाधान हाती लागत नाही. मूळचे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील रहिवासी असलेले आबासाहेब करडे यशवंतराव चव्हाण हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज फलटण येथे ते प्राचार्य म्हणून कार्यरत होते. आयुष्यभर त्यांनी विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवली, ज्ञान दिलं, पण त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात मात्र एक अनुत्तरित प्रश्न कायम राहिला. खरं समाधान नक्की कुठे आहे? त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास श्रद्धेने भरलेला होता. महादेवाची भक्ती, कुलस्वामिनी मसाद देवीची उपासना, खंडेरायाची यात्रा, सोमवारचे व्रत, नवरात्रातील पूजा, गणेशोत्सवाच्या आरत्या या सर्व पारंपरिक भक्ती साधना त्यांनी सातत्याने केल्या. पण एवढं सगळं करूनही काहीतरी हरवत होतं. वर्षानुवर्षे देवपूजा केली, व्रतवैकल्य केली, पण तरीही संकट दूर होत नव्हती. एकीकडे वैद्यकीय समस्या, दुसरीकडे आर्थिक अडचणी आणि मनात असलेली एक अनामिक हुरहुर, या सगळ्यांनी त्यांच्या आयुष्याला जणू काही छेद दिला होता. जिथे इतकी वर्ष भक्ती केली तिथूनच का उत्तर मिळत नव्हतं? खरंच काहीतरी चुकत होतं का? पण मग एका क्षणी त्यांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलला. जिथे त्यांनी वर्षानुवर्षे समाधान शोधलं तिथे काहीही सापडत नव्हतं. पण एका सत्याने त्यांचं संपूर्ण आयुष्य उजळून टाकलं. असा काय होता तो क्षण? कोण होता तो मार्गदर्शक? आणि कसा झाला त्यांच्या आयुष्याचा एक अद्भुत कायापालट? चला तर मग ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव आबासाहेब साहेबराव करडे.
आपण कुठून आलात?
मी फलटण तालुका, फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणाहून आलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी यापूर्वी माजी प्राचार्य म्हणून काम केलेले आहे, Yashwantrao Chavan high school junior college Phaltan, आणि आता 2010पासून सेवानिवृत्त माजी प्राचार्य म्हणून शांततेत आयुष्य कंटतोय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 7 जानेवारी 2018मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची भक्ती साधना घेण्यापूर्वी आमचा सर्व परिवार महादेव म्हणजे श्री शंकराची भक्ती करत होते. आमची कुलस्वामिनी मसादेवी तिची भक्ती करत होते. आमचे कुलस्वामिनी खंडेरायाची भक्ती करत होते. आमचे दुसरे कुलस्वामी ते पीरसाहेब यांची भक्ती करत होते. शंकराची भक्ती करताना आम्ही सोमवारचे व्रत म्हणजे सोमवारचा ते उपास तपास करायचो, शिवरात्रीचा तो सण साजरा करायचो. शंकराची भक्ती करता करता आम्ही ते महाराष्ट्रातलं एक शिखर शिंगणापूर म्हणून पवित्र तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी वर्षातून एकदा जायचो, तिथं भंडारा आयोजित करायचो आणि तो यात्रेचा काळ आम्ही तिथंच काढायचो. 4-5 दिवस तिथंच मुक्कामाला राहायचो. कावडीबरोबर जायचो आम्ही आणि कावडीबरोबर परत यायचो. पुन्हा गणेशोत्सवाची स्थापना करायचो, गणपतीची आरत्या, गणपतीचे आरास, गौराईचे आरास हे सण पण आम्ही करायचो. नवरात्रामध्ये 9 दिवस उपास करायचे, 9 माळा करायच्या, नवरात्र दुर्गा पूजा करायची. खंडोबाच्या यात्रेला मी रथयात्रा असायची, ते दरवर्षी आम्ही रथयात्रेला जायचो. त्या तीर्थक्षेत्रात ठिकाणी 2-3 दिवस आम्ही थांबायचो. पुन्हा ते आमचं एक कुलदैवत दुसरं होतं पीर साहेब, त्या ठिकाणी आम्ही त्या उरुसासाठी आम्ही वर्षातून एकदा जायचो. आणि बरेचसे इतर ह्या अनुषंगाने भक्ती पूजा, इतर देवदेवता जे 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 पूर्वपार आमच्या वडवडिलांनी केले ते सर्व आम्ही करत होतो. पण त्यातून आम्हाला कोणताही लाभ होत नव्हता. आम्ही सततच एवढे भक्ती साधना करून, एवढे देवदेव करून, एवढे जत्रा यात्रा करून सुद्धा आम्हाला त्यातनं काही लाभ होत नव्हता.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण पूर्वीपासून भक्ती मार्गात होतात आणि महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवीदेवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, त्याचप्रमाणे गणेशोत्सव साजरा करणे, नवरात्र साजरा करणे, या भक्तिविधी आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे त्या मार्गाबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
मी 2006 पासून संत रामपालजी महाराजांचे प्रवचन साधना चॅनलवर ऐकत असायचो आणि रोज 7:30 वाजता मी चॅनल सुरू करून एक तासभर ते प्रवचन ऐकायचो. पण लोकलाजेमुळं किंवा मानबडाईपणा, मी प्राचार्य होतो, अमकं होतं, माझ्या हाताखाली 4-4 5-5 डिग्री असणारी माणसं काम करत होते आणि मला हे लोक काय म्हणतील ह्या लोकलाजेस्तव मी लवकर परमात्म्याच्या चरणावर आलो नाही. मला जरा भक्ती मार्गामध्ये यायला किंवा ह्या साधनेमध्ये यायला बराच वेळ गेला. म्हणजे जवळजवळ 12 वर्ष माझी अशी वायपट गेली, म्हणजे त्याला म्हणायचं फुकट गेली. आणि माझा थोरला मुलगा सुनबाई आणि नातू ते कुळकी नावाचा एक फलटणमध्ये भाग आहे, त्या भागामध्ये राहत होते. त्या भागातच माझ्या मित्राचा एक मुलगा आहे, तो तिथं कपड्याचा व्यवसाय करत होता आणि तो माझ्या मित्राचा मुलगा आहे मला तिथे गेल्यानंतर ओळख पटली आणि त्याचे वडील पण तिथं त्याला भेटायला आले होते, त्याच्या मुलाला, सुनबाईला. आणि त्या भक्ती मार्गामध्ये तो मिलिटरीतनं रिटायर होऊन आल्यानंतर होता. त्यानं मला ते त्याच्या वडिलाच्या चौकशीसाठी मी त्याच्या घरी गेलो. त्याचे वडील मला तिथंच भेटले आणि आम्ही इकडले तिकडले विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी ही दीक्षा रामपालजी महाराजांची घेतलेली आहे. मी त्यावेळेस मग मी ते लोकलाज वगैरे सगळं सोडून आणि तो माझ्यापेक्षा वयानं माझ्या मुलाच्याच वयाचा असताना सुद्धा मी त्याला सांगितलं की मलाही दीक्षा घ्यायची आहे आणि माझ्या दीक्षेचा मार्ग त्यांनी सुकर केला. आम्ही दर आठवड्याला त्यांच्या मार्फत जिथं खेड्यापाड्यामध्ये सत्संग व्हायचे संत रामपालजी महाराजांचे, त्या सत्संगला मला त्यांनी एका बोलवलं त्यांच्या गावीच शिंदेवाडी या ठिकाणी फलटण तालुक्यातील. संत रामपालजी महाराजांची माझ्यावर कृपा झाली आणि मी त्यांच्यामार्फत नामदीक्षा घेतली आणि कृतकृत्य झालो.
हां सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे तो आपल्याला बऱ्याच वर्षापासून कळत होता, परंतु केवळ लोकलाजेपायी आपण त्या मार्गाकडे वळत नव्हतात आणि आपल्या आयुष्याची जवळजवळ 12 ते 15 वर्षे आपण व्यर्थ वाया घातली हे आपल्याला जाणवायला लागलं. आणि आपण आपले जे मित्र आहेत, त्यांचे जे पुत्र आहे, सुपुत्र, त्यांच्यामार्फत या ज्ञानाकडे परत वळालात आणि संत रामपालजी महाराजांची आपण नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
पहिल्याला मला स्वतःलाच झाला. मी 2014 पासून 2017 पर्यंत प्रोस्टेट ग्लँडच्या आकारानं वाढल्यामुळं मग त्याची वाढ मला वाटतं 32 मिलीमीटर झाली होती. आणि मुंबईमध्ये केम हॉस्पिटलमध्ये आणि पुण्यातल्या वानवडीतल्या कमांड हॉस्पिटलमध्ये, मिलिटरी हॉस्पिटलमध्ये मी उपचार घेत होतो. 2017 पर्यंत मी उपचार घेतले, पण त्यातनं मला काही लाभ झाला नाही. आणि 17 ते 18मध्ये एक 7-8 महिने गेल्यानंतर मला संत रामपालजी महाराजांची दीक्षा भेटल्यानंतर तो आजार नष्ट झाला. म्हणजे विना औषध, विना ऑपरेशन, विना उपचार ते माझं ते बरं झालं. दुसरा सगळ्यात मोठा मला लाभ मिळाला तो माझ्या पेन्शनच्या संदर्भात. एक 2010 पासून 15 पर्यंत जो हे होत होता तो पेन्शनचा आर्थिक लाभ मला सर्व प्रमाणात म्हणजे 100% मला मिळाला आणि माझ्या आर्थिक गरजा सर्व कुटुंबाच्या त्या सर्व नष्ट झाल्या आणि मी स्वावलंबी झालो आणि मला सर्व आर्थिक लाभ मिळायला सुरुवात झाली. माझ्या पत्नीचं थोडंसं जरा मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं असायचं, ते 2004 पासून त्यांचं जरा ते एक मानसिक व्याधी, त्यांना नाव सिझोफ्रेनियाचा त्रास होत होता, तो त्रास त्यांचा बंद झाला. त्यांनी सुद्धा नामदीक्षा घेतली आणि त्या आता पूर्ण निरोगी आणि स्वस्थ आहेत.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. ज्या काही शारीरिक व्याधी आपल्याला होत्या त्यासुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज पूर्णपणे बऱ्या झाल्यात आणि आज आपण निरोगी आणि स्वस्थ आरोग्य आपण जगत आहात. तर ह्या अनुषंगाने आपण आपले जे सहकारी होते किंवा जे आपले नातलग आहेत, आप्तेष्ट आहेत आणि जो भगत समाज आज आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना मी संदेश देऊ शकत नाही, पण त्यांना एक प्रार्थना करेन की तुम्ही ह्या भक्ती मार्गामध्ये या आणि स्वतःचा, परिवाराचा आणि शारीरिक, आर्थिक आणि मानसिक सर्वातून तुम्ही मुक्ती मिळवा. आणि हा मार्ग स्वीकारल्यानंतर तुम्हाला एक जे स्वप्नात सुद्धा येणार नाही तेवढे तुमचे लाभ तुम्हाला परमात्मा द्यायला सुरुवात करतात. फक्त तुम्ही 100% चरणावर शरण आलं पाहिजे आणि आपण 100% विश्वासानं ह्या भक्ती मार्गामध्ये आलं पाहिजे. आणि हा भक्ती मार्ग तुम्हाला सर्वच पातळीवर, अगदी शेवटची मोक्षाची पातळीसुद्धा तुम्हाला ह्या भक्ती मार्गातून मिळू शकते. तुमची मुक्ती होऊ शकते, तुमची सद्गती होऊ शकते. आणि हा भक्ती मार्ग हा सर्व पुराव्यानिशी, सर्व भक्ती मार्गाचे जे संदर्भ ग्रंथ आहेत, आपले धर्मग्रंथ आहेत, त्यामध्ये दिलेले आहेत. ते त्या भक्ती मार्गामध्ये तुम्ही आल्यानंतर तुमचं सर्व प्रकारच्या बंधनामधून मुक्ती होऊ शकते. तुम्ही ह्या 84 लाख जन्ममरणाच्या फेऱ्यामधून तुमची सुटका होऊ शकते. आणि तुम्हाला जे जे पाहिजे ते तुम्ही न मागता तुम्हाला सर्व सुख तुमच्या पुढं येतात आणि तुमचे सगळे दुःख दूर होतात. आणि हा मार्ग हा जगाच्या पाठीवर एकमेव असा मार्ग आहे की ह्या मार्गामध्ये तुम्हाला तुमच्या सर्व शंकांचं, सर्व तुमच्या मनामध्ये असलेल्या रूढी परंपरा आणि इतर ह्याचं उत्तर तुम्हाला अगदी धर्मग्रंथातले पुराव्यानिशी तुम्हाला मिळतं. आणि ही भक्ती साधना तुम्ही धर्मग्रंथाप्रमाणे सांगितलेल्या पुराव्यानिशी करू शकता आणि तुमचा उद्धार आणि तुमच्याबरोबर तुमचे नातलग, परिवारामधील काही मित्र कुणी असेल त्यांचाही उद्धार होऊ शकतो. आणि फक्त तुम्ही 100% विश्वासाने शरणावर आल्यानंतर तुम्ही पूर्ण शरणागती पत्करून हा मार्ग पत्करला तर तुमचं कल्याण होऊ शकतं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की मानव समाजाने आज संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ओळखायला पाहिजे आणि संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानावर चालून तो जो व्यक्ती आहे आज सद्गतीला प्राप्त होऊ शकतो, मोक्षाला प्राप्त होऊ शकतो. तर ह्या अनुषंगाने जर एखादा साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ इच्छित असेल तर तो व्यक्ती किंवा तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनेल्सवर सत्संग किंवा प्रवचन असतात सुरू आणि त्या सत्संगाच्या दरम्यान पट्टी असते. त्या पट्टीमध्ये नामदान दीक्षा केंद्रांचे नंबर आहेत आणि तिथून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आता नामदीक्षा केंद्र आहेत उपलब्ध. आपण त्या केंद्राची माहिती त्या फोन नंबरवरून घेऊ शकता आणि आपल्या मित्रांना, परिवारातल्या सदस्यांना नामदीक्षा देऊ शकता आणि आपला उद्धार स्वतः मोक्ष प्राप्त करू शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या कृपेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि आपल्या टीव्हीच्या स्क्रीनवर जे काही नंबर फ्लॅश होत आहेत त्या नंबरपैकी कुठल्याही एखाद्या मोबाईल नंबरवर जर त्या व्यक्तीने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन ते व्यक्ती नामदीक्षा घेऊ शकेल. तर ह्या अनुषंगाने जर तो व्यक्ती ती नामदीक्षा घेऊ इच्छित असेल त्या व्यक्तीला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतात?
ह्या सर्व केंद्रावर नामदीक्षा घेण्यासाठी एकही पैसा तुम्हाला आकारला जात नाही आणि मोफत नामदीक्षा दिली जाते. आणि तुम्हाला त्या भक्ती मार्गाविषयी संपूर्ण सखोल माहिती परमात्मा सद्गुरू संत रामपालजी महाराजांच्या मुखामधूनच मिळते आणि तेच तुम्हाला दीक्षा देतात, इतर कोणी देऊ शकत नाही. पृथ्वीच्या पाठीवर एकमेव असे संत आहेत, हे ते तत्वदर्शी संत आहेत जे आपल्याला सर्व ज्ञान आणि ज्ञानानं परिपूर्ण असं आध्यात्मिक ज्ञान दिलं जातं, जे पुराव्यावर आधारित आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.